हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे. तर तन्मयचा आणि आरोहीच्या मित्राला दाखवू तुम्हाला. हे बघा कसं होतंय, कसं होतंय.
चांगलं.
खेळतायत हे लोक ह्याच्यासोबत. आणि अजून काम वगैरे माझं काही झालेलं नाही. ते बघा तिथे टेबल खाली कपडे पडलेले आहेत, ते उचलायचे आहेत.
नहीं है वो नीचे गया, नीचे गया.
मच्छर हे बघ, मच्छर तन्मय तुझ्याजवळ मच्छर होता.
काय नाही होत मला.
मच्छर एवढे झालेत, एवढे झालेत ना, विचारूच नका, बापरे. तर आता काम तर करायचं मला, पण तुम्हाला एक सांगू, प्रॉब्लेम झाला असता पण मी वाचले सकाळी. माहिती आहे झालं असं की मी एक ड्रेस मागवला आहे ऑनलाईन. तर तो ड्रेस जो आहे ना, तर तो ड्रेस कशावरून मागवला मी, मिशोवरून मागवला. हां, मी तो मिशोवरून मागवला आणि तो ड्रेस त्यांना माहीतच नाही मी तो मागवलेला. आणि मी मध्येच एक ड्रेस मागवला होता. बापरे, म्हणलं आता ते मला ओरडतील म्हणून मी काय केलं, लपवून ठेवलं. आणि <laughs> तो ड्रेस ठेवला लपवून. हे बघा, तर हा ड्रेस लपवून ठेवला होता. हा कालच आलाय आणि लपवून ठेवला होता. लपवून पण कुठं ठेवला होता मी तुम्हाला सांगते, कारण त्यांनी बघू नये म्हणून. काल दुपारी ते घरी असताना पण ते झोपले होते आणि जेव्हा बेल वाजली, आता त्यांना उड्या नको मारू लागेल. सर्दीमुळे आवाज बसल्यासारखा मला, म्हणजे माझ्या मलाच वाटायला, तर तुम्हाला नाही माहिती पण. आणि लपवून ठेवला, आणि लपवून पण अशा जागेवर ठेवला की त्यांना दिसेल असाच असाच, म्हणजे त्यांच्याच ह्याच्यामध्ये ठेवला. म्हणजे इस्त्रीचे कपडे वगैरे म्हणजे ज्याच्यात ठेवणार त्याच्यामध्येच ठेवला. आणि सकाळी त्यांनी कपडे वगैरे काढले घालायला इस्त्रीचे, तेव्हा तेव्हा बघितला तरी पण मला विचारलं नाही. हे बघा, मी असा ठेवला होता ड्रेस. हे बघा, हा ड्रेस आहे ना, हे बघा, आरोहीचा बेल्ट पण ह्याच्यातच आहे. तर हे आहे ह्यांची बॅग, कपडे ठेवते इस्त्रीचे त्याच्यामध्ये. आणि हा असा पॅक करून, म्हणजे मी खोलून बघितला कसा आहे काय, तर तुम्हाला पण दाखवते म्हणा. तर हे मी असा करून ठेवला होता इथं, ठीक आहे असं. आणि ह्याची चैन वगैरे मी अशी बंद केली होती, अशी बंद करून ठेवले होते. हे तर पोरं लिपस्टिकचे निशाण लावून ठेवले त्याला. तर सकाळी त्यांनी, मला लक्षातच नाही आलं की मी ह्याच्यामध्ये ड्रेस ठेवला आहे, ते बघतील काय, मला ओरडतील, काहीच नाही. तर हे ड्रेस ह्यांनी त्यांनी खोलली पण बॅग आणि इथले कपडे पण काढले, घातले पण. ही अशी इथं होतं, परत असं होतं. पण त्यांनी मला विचारलंच नाही हा ड्रेस तू मागवलास का काय म्हणून. नेमकं काय झालं, कसं झालं, काय झालं ते मलाच कळायला गेलं. म्हणजे त्यांनी कसं काय विचारलं नाही. मला तर वाटलं की आता त्यांना माहीत जर पडलं ना तर असे मला ओरडतील ना, किती कपडे मागवतेस, किती कपडे मागवतेस म्हणून. मला भीती वाटत होती की म्हणून मी त्यांना दाखवलंच नव्हतं की ड्रेस मी मागवला आहे किंवा काय म्हणून, कारण भीती वाटते ना बाबा एवढे कपडे मागवले काहीतरी बोलेल माणूस म्हणून. पण काहीच नाही बोलले. आणि किती आवाज आहे हा.
ए, इसको हम
तर मी तुम्हाला तर वाटलं तर काहीतरी बोलतील बोलतील म्हणून, पण नाही बोलले बाबा. मला खूप भीती वाटत होती, म्हणजे वाचली मी आज. अक्षरशः ड्रेस मी लपवून ठेवला होता, म्हणलं काहीतरी बोलतील, कारण मध्ये 2 ड्रेस मागवले मी. हा मध्ये 2 ड्रेस मागवले आणि माझ्या वाढदिवसाच्या वेळेस एक ड्रेस मागवला, तर हां तो एक ड्रेस मागवला. त्याच्यानंतर मग हा पण मागवला आता. आणि हा ड्रेस आहे 700, हां 700 रुपयाचा ड्रेस मागवला मी हा. तर तुम्हाला मी दाखवते, ओपन करून दाखवते. त्यात आल्यावर मला विचारणारच आहे ड्रेस मागवलास म्हणून. तसं तर काय बोलणार नाही, पण म्हणजे ते कधीच काय बोलत नाही. एवढे मी ऑनलाईन कपडे मागवते, एवढे फ्लिपकार्टवरून मागवते, मिशोवरून मागवते, पण ते कधीच काय बोलत नाहीत की तू कपडे मागवलेस किंवा एवढे कपडे मागवतेस काय, कधीच नाही. आणि त्यांनी बघितला ड्रेस तरी पण सकाळी काहीच नाही बोलले, कारण त्यांना माहीत आहे हिला ऑनलाईन काय नाही काय बघत असते आणि आवडलं की घेते म्हणून. त्याच्यामुळे बाबा म्हटलं जाऊ दे आता. तर तुम्हाला दाखवते हा ड्रेस वगैरे मी, ठीक आहे. तर ड्रेस मी माझ्याकडे चला मी तुम्हाला काढूनच दाखवते ड्रेस. त्याच्या अगोदर मी हे लावते, मी स्टँड लावते ना, तुम्हाला दाखवता येणार नाही तुम्हाला त्याच्यामुळे. आणि तुम्हाला माहिती आहे कामं तर खूप आहेत अजून, काहीच काम वगैरे झालेलं नाही आहे. तर आजपासून आरोहीला सुट्टी लागली आहे स्कूलला. तर स्कूलला सुट्टी लागल्यामुळे आरोही घरीच आहे आणि तन्मय पण काय मगाशीच आला शाळेमधून, त्याच्यामुळे आता तन्मयला पण 2 दिवसांनी सुट्टी लागेल आणि तनिष्काला पण 2 दिवसांनी सुट्टी लागेल. क्रिसमसच्या सुट्ट्या चालू झाल्यात आरोहीला. तर मगाशी ड्रेस दाखवायचा राहिलं तुम्हाला, तर झालं असं माहिती आहे, ते आले मध्येच व्हिडिओ बनवत असताना मी आणि तनिष्काला शाळेतून घेऊन आले ना, त्याच्यामुळे तो व्हिडिओ दाखवायचा राहिला ड्रेस. आणि मग मी परत लपवून ठेवला आणि आता म्हटलं की चला आता दाखवते म्हणून. तर मी शोरूम मागवला हा ड्रेस, हा ना तन्मय, तन्मयचं तोंड फुगले. किल्ल्यावर घेऊन जायचं म्हणून झालं असं की मी झाड आणलंय ते मला किल्ल्यावर नेऊन लावायचे.
आज संध्याकाळी जाऊ ना खायला.
मग मी ह्यांना म्हटलं की मी येते म्हणून, तर त्याच्यामुळे मग मी ह्यांना पण घेऊन चालले होते की हा ठीक आहे चला म्हटलं, मुलांना तरी कुठं जायला, म्हणजे आम्ही तसं तर बाहेर वगैरे घेऊन जातो पण असं कुठं जायला वगैरे भेटत नाही, म्हणून ह्यांना म्हटलं होतं चला म्हणून. तर मला ते म्हणले की नको आणू, उगाच कशाला आणतेस म्हणून, रविवारी परत जायचंच आहे किल्ल्यावर आणि आता काय 2-3 तास बसणार नाहीस आणि आता वाजले 4 वाजले होता, तर म्हणून मग मी म्हटलं की नको म्हणून संडेला जाऊया. तर लगे आरोही रडायला चालू झाले, तर माझं तोंड फुगलं, तनिष्का तेवढं काय नाही काय नाही. तर चला जाऊ द्या, चालतंच ते. तर आता ड्रेस दाखवायचे सगळ्यात पहिलं. तर हा ड्रेस मागवला मी ब्लॅक कलरचा आणि ब्लॅक कलर माझ्याकडे नव्हता.
Black colour wow, orange wow,
तर ब्लॅक कलर माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे मग मी ब्लॅक कलर मागवला. एक पण माझ्याकडे ब्लॅक कलर आहे का?
वाह.
ब्लॅक आहे, हा आहे एक कलर, साडी आहे, ड्रेस पण आहे ब्लॅक कलरचा.
नाही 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 नाही, साडी आहे. नाही तर
तर हा ड्रेस आला काल, तनिष्काला पण माहीत नाही, तनिष्काला पण माहीत नाही हा ड्रेस आलेला.
हाय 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 हाय, माहित आहे मला. ओढणी बघितलेली की मी झोपताना.
कपडा पण ठीक आहे, हे बघा हे असं आहे, ठीक आहे, कसं आहे नक्की सांगा. ही डिझाईन मला ना फोटोमध्ये, म्हणजे मी जेव्हा बघत होते ना तेव्हा मला ही डिझाईन खूप आवडली आणि डिझाईन खरंच खूप छान आहे. हे बघा, ड्रेस आलाय मस्त आणि त्या हातावर पण भाईला पण डिझाईन आहे इथं, हे बघा दिसलंय. त्याच्यामुळे मला आवडला हा ड्रेस आणि म्हटलं की चला असं पण
थांब ना.
त्या भाईला डिझाईन वगैरे आहे त्याच्यामुळे मग आवडला म्हणून घेतला. छान आहे अरू, छान आहे, छान आहे ना आरोही? जोपर्यंत छान आहे म्हणत ना तोपर्यंत मी बोलणारच नाही. आरोही छान आहे, छान आहे आरू, छान आहे. आरोहीच्या डोळ्यात पाणी बघा. आरू इकडे बघ, इकडे बघ, रडायली. तरी बघा कसा आहे ड्रेस हे नक्की सांगा, मला तर आवडला. आणि तन्मय ड्रेस कसा आहे? तन्मयला विचार, तन्मय ड्रेस कसा आहे? तिकडे बघ ह्याचं तोंड. कसा आहे ड्रेस? अरे ड्रेस कसा आहे? एक पण लेकरू सांगायला तयार नाही ड्रेस कसा. तनिष्का ड्रेस कसा आहे?
So elegant, just looking like a wow.
Black colour, wow. खरंच माझ्याकडे मला ब्लॅक कलरचे ड्रेस आवडतात, पण होतं कसं माहिती आहे, कधी कधी हा लपवून ठेवायचं कारण तुम्हाला सांगते. ड्रेस लपवून ठेवायचं काय कारण, कारण त्यांना ब्लॅक कलर आवडत नाही, त्याच्यामुळे मग ह्या लपवून ठेवलेला. पण माझ्या म्हणून मी जास्त ब्लॅक कलर बघितलं का तुम्ही? एवढे ड्रेस घालते मी, पण ब्लॅक कलरमध्ये बघितलंच नसेल तुम्ही मला अजून.
ते काय ब्लॅकच आहे की मग.
तर हां, एक जे जीन्स वगैरे तर घालते, टी शर्ट वगैरे, पण ड्रेस फुल ड्रेस असा पंजाबी ड्रेस वगैरे ब्लॅक नाही बघितलेला तुम्ही. तर म्हटलं आता जाऊ द्या, त्यांना पण म्हणलं मी ब्लॅक कलरचा ड्रेस घेणार आहे म्हणून मागेच म्हणलं होतं, तर काय बोलले नाही. आणि हा फायनली मागवला. तर आता त्यांना आल्यावर मी सांगणार आहे की बाबा मी ड्रेस मागवला म्हणून. आणि सगळ्यात जास्त ह्याचं मला काय आवडलं, पॅन्ट पण छान आहे. हे बघा पॅन्ट ही अशी आहे, तर पॅन्टला पण खाली डिझाईन आहे. ठीक आहे, मस्त आहे पॅन्ट पण, छान छान आहे, छान छान.
पॅन्ट अशी खालून अशी आहे.
हम्म.
V shape.
छान आहे ना, मस्त आहे पॅन्ट पण. तर आता सगळ्यात जास्त मला आवडली याची ओढणी, कारण ओढणीला ना पूर्ण अशी डिझाईन आहे.
ओढणी.
हे बघा.
ते छान पण ट्रान्सपरंट.
हां, आणि अशी मस्त पण आहे. तर पूर्ण अशी डिझाईन आहे ओढणीला, म्हणजे लेस वगैरे लावलेली आहे पूर्ण अशी. तर त्याच्यामुळे मला जास्त हा ड्रेस आवडला. काम वगैरे सगळं झालेलं आहे, काम काही बाकी नाही, भांडे झालेत सगळं, फरशी पुसून वगैरे सगळं झालं, कारण आता 4 वाजला, त्याच्यामुळे काम काय आतापर्यंत राहणार नाही आहे. तर मी चालले आता किल्ल्यावरती, तर मुलांना घेऊन जाणार होते, पण ते काय बोलले मला की नको आणू, उगाच कशाला आता लगेच आणायचं, परत एक तर अर्धा तासामध्ये वापस जायचं.
मग उगीच नको म्हणले. आणि मला थोडंसं किराणा पण भरायचं, तर मग मला थोडं सामान वगैरे आणायचं आहे. आणि झाडू मी जेव्हा इथं शिफ्टिंग केली होती तेव्हा तेव्हा नवीन झाडू आणला होता, त्याच्यानंतर झाडू घेतलेलाच नाही. तर आता तो झाडू जो आहे तो झालेला आहे खराब, तर तो झाडू पण नवीन घ्यायचा आहे. म्हणजे आता थोडी किराणा वगैरे भरायचा. आणि किराण्यामध्ये काय फक्त जेवढं सामान संपलं तेवढंच घ्यायचं आहे. तांदूळ संपले, साखर, चाय पावडर, जिरं, अशा मोजक्या मोजक्या गोष्टी.
Schezwan.
हां, शेजवान चटणी पण तनिष्काची संपली, तिला शेजवान चटणी खूप आवडते, तर ती पण संपली आहे, ती पण घ्यायची आहे. म्हणून म्हटलं माझा असा विचार होता की यांना घेऊन किल्ल्यावरती खेळत बसले दोघं तिघंजण, तन्मय, तनिष्का, आणि मी सामान घेऊन येईल म्हणून मी यांना चला म्हणलं होतं. पण हे मला मध्येच बोलले की नको आणू त्यांना, कारण इथं काही म्हणजे 1-2 तास थांबायचं नाही काय नाही त्याच्यामुळे. तर आता ह्याला बोलले तर हिचं लगेच रडायला चालू झाले आरोहीचं, तर थोड्या वेळ रडेल, परत शांत बसेल. तर चला मी जाते आता आणि हा ब्लॉग इथेच थांबवते. ड्रेस कसा वाटला नक्की सांगा. चोरून ठेवला होता, लपवून ठेवावा लागला मला ड्रेस, माहीत आहे का ह्यांच्यामुळे, कारण मला हे बोलते, हे मला कधीच काय बोलत नाही. मी एवढी शॉपिंग करते ऑनलाईन, एवढी शॉपिंग करते, पण हे मला कधीच बोलत नाही की तू हे मागवते ते मागवते. पण कसं मनाला स्वतःलाच वाटतं ना की बाबा आपण एवढे कपडे मागवतो, कधीतरी काय बोलतील, म्हणून मी मगाशी लपवून ठेवला, कालच लपवून ठेवला. सकाळी त्यांनी बघितलं पण काहीच बोललेले नाही आहेत. आता मीच त्यांना सांगणार आल्यावरती हा ड्रेस मी मागवलाय आणि घेतलाय म्हणून. त्यांना जर आवडला ना तर त्यांना आवडतातच सहसा मी कपडे घेतलेले, कारण मी तसे कपडे घेतेच त्यांना आवडतील असे. तर चला आता हा ब्लॉग इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंट करून नक्की सांगा की ड्रेस कसा वाटला. ठीक आहे, चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.